नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर Vlog चॅनलवर. आणि आज आहे 11-12 ऑक्टोबर आणि आपण चाललेलो आहेत आई एकविराच्या दर्शनाला कारल्याला. तर आपल्या टिगरे गावातली मुलं सर्व निघालेली आहेत. तर माझी तयारी आता झालेली आहे आणि मी पण निघतोय मित्रांनो. तर आजचा आपला व्लॉग असेल आई एकविरा ट्रिप. बघूया काय एन्जॉय होते मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आपल्या आगरी सफर Vlog चॅनलला. चला तर आपण जाऊया आता आपल्या आई एकविराच्या ट्रिपला. तर आपली बस आता उभी आहे बालवाडीवर. बघा, आपली बस बालवाडीवर उभी केलेली आहे. बघा, आमचा जिम आहे तिकडेच बस उभी केलेली आहे बालवाडीमध्ये, जिममध्येच. तर आपल्या बंटीची बस आहे, महालक्ष्मी, भाग्यलक्ष्मी. आणि बंटीच गायब आहे, मला वाटलं घरी गेलेला आहे मला तरी वाटते. तरी आपली 36 सीटर बस आहे आणि ज्याने त्याने जागा पकडलेली आहे. चाऊल आहेत, बिसलेरी आहे आणि याला थंडी लागलेली आहे माकडाला.
नारळ फोडते पहिला.
आणि हे काय गोडका नारळाचा आहे तो. आणि हे आमदार आलेले आहेत टिगरे गावचे, हे आमदार आहेत आमचे.
हा.
तर आमचा क्लीनर आहे बंटीचा.
काय
ऑक्सिकूलचे ब्रँड जे सामान टाकतात ते हेच अँबॅसिडर आहेत.
अँबॅसिडर. हा, ॲम्बिसिटर दुसरे शेट येतात मोठे शेट.
पण कोणती बसची सीटर का कोणती सीटर?
पप्पी दे त्याला, पप्पी दे. हा,
एक स्माइल द्या, पप्पी द्या. धन्यवाद तुम्ही पप्पी दिल्याबद्दल.
झाले त्यांना.
आणि
दाखव,
वैभव दादा पण काम करायला लागलेले आहेत, राहुल दादा पण थोडं काम करायला लागले. आम्ही पण आता जातो, सामान वगैरे आणायचं आहे, ते सामान आता आम्ही आणतो.
काय कामावर नाही का पाठवते?
आपले गावातले सरपंच, गावातले अक्षय पवार सरपंच आपले गावातले.
अरे काय घे लवकर घे.
काय घेऊन आले बघ, कोंबडा नेला आहे त्यांनी एक मिनिट ठेवायला. रतन भाईचा कोंबडा आहे.
लवकर
गणपती बाप्पा. सतीश भाऊने नारळ फोडलेला आहे. Okay group. तर आपली आता बस निघालेली मित्रांनो.
ए
आपले रुद्र भाऊ बस चालवायला आमचे बाबू भाऊ आहेत.
Side side.
आमचे ऑनर आलेले आहेत, स्पॉन्सर आलेले आहेत आमचे रतन पाटील स्पॉन्सर. जाऊ द्या मागे, चला. स्पॉन्सर आले आहेत, स्पॉन्सर आमचे. तुम्हाला ड्रायव्हर दाखवतो बाबू भाई आमचे. खाली बाबू बोलेगा तो कोई नहीं मानेगा, बाबू ड्रायव्हर बोलेगा तो समझ में आएगा. तर आमचे बसचे ऑनर पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे क्लीनर, हे बसचे ऑनर नाही, हे आहेत बसचे ऑनर बंटी भाई. जर तुम्हाला पाहिजे असेल कुठे पण जायला ट्रिपला तर आपल्या भाईची बस आहे. याच्यावर नंबर देईन तुम्हाला मित्रांनो या ब्लॉगवर. तर भाईची बस बिंदासपणे करा, 36 सीटर आहे ही बघा. आता बस मध्ये दाखवतो आणि बस कशी आहे ती पण दाखवतो मित्रांनो. तर तर हा आहे मित्रांनो बसवाल्याचा नंबर बंटी पाटीलचा. तर आपण पुढे जाऊया, कोण कोण आहेत बघूया. आपले टिगरे गावचे सरपंच आमदार बसलेले आहेत. तर आमचे मशानभूमीतले सेक्युरिटी गार्ड आपले अटरीला गौरव शेठ बसलेला आहे, सुजय भाई बसलेला आहे आपल्या इकडे. पुढे जाऊया, अन्या भाई आहेत, तसेच आमचे जावई विशाल भाऊ. पुढे जाऊया, आदर्श शेठ आहेत, तसेच आमचे चॉकलेट भाऊ आहे, चॉकलेट लवर आपले साहिल. पुढे जाऊया, Sanket DJ in the mix, Naveen DJ घेतलेला आहे, तर बाईला पण सपोर्ट करा आणि बिंदास डीजे ची ऑर्डर द्या. चला पुढे जाऊ द्या. कॅशो मास्टर विक्रांतचा भाऊ, नाव काय तुझं? उत्कर्ष, उत्कर्ष, आणि त्याच्यासोबत आहे तो सुशांत. पुढे जाऊया, आपले जानेमाने हस्ती कृतिक भाई आपल्याला आलेले आहेत, त्याच्यासोबत हा मिरची शेठ, त्याच्यासोबत आपल्यासोबत आहेत हे नाव काय रे? त्याच्यासोबत आहे ते नाव काय भाऊ तुझं? संदीप वरद. तर हे नाव विरतय. पुढे जाऊया, आमचे ऑनर आहेत ते चेतन पाटील, चेतन किनी.
कोण व्हिडिओ शूटिंग करतोय? जास्त नाही दिले रे, फक्त 50,000 दिले, ते नाव नको घेऊ.
तोंडावरून वाटत नाही 50 दिलेले आहेत. पुढे जाऊया, ऋतिक भाऊ आहेत आपले, एकटे बसलेले आहेत, थंडी लागलेली आहे. तर पुढे जाऊया, आपले टिगरे गावचे किराणा मालाचे फेमस राहुल पाटील, प्रत्येक गोष्टीत मेहनत करतात आणि खूप
पूर्ण सफाळ्यामध्ये माल सप्लाय करणारे राहुल पाटील.
राहुल पाटील. तर तुम्हाला माल पाहिजे असेल किराणा माल तर राहुलला संपर्क करा, तुम्ही राहुलला संपर्क करा टिगरे गावात. चला पुढे जाऊया, तनिष भाऊ कधी घरातून बाहेर ना निघत, पबजी खेळत बसतात. त्याच्यासोबत आपले साहिल, आजपर्यंत हे खेळल्यात तर एक पण मॅच जिंकलो नाही मिळत. पुढे जाऊया, त्याच्यासोबत डीजे नैतिक आहेत, तर याला डीजे ची ऑर्डर द्या आणि सपोर्ट करा आपल्या नवीन डीजे भाईचा सपोर्ट करा. पुढे जाऊया, दुर्गेश भाई आहेत आणि आपले रतन शेठ आहे आमचे, आमच्या गावातली शान रतन शेठ. पुढे जाऊया, आमच्या आचारी सतीश भाऊ, जर आचारीची ऑर्डर द्यायची असेल याला देऊ नका, म्हणजे द्या. पुढे जाऊया, वैभव शेठ आहेत आमचे आणि आमचे लाडके वैभव दादा आहेत टाटा स्टीलवाले. तसेच आमचे गावातले मोठे सरपंच नितीन पवार आलेले आहेत आणि त्यांच्या आता सत्ता जायची आहे. पुढे जाऊया, आणि मी पण आहे या बसमध्ये, मला विसरू नका तुम्ही.
हो,
तसेच तुम्हाला आता आमच्या गावचे सरपंच दाखवतो, भावी सरपंच. तर हे आमचे भावी सरपंच आहेत. सरपंच साहेब, तुम्हाला कसं वाटतंय बसमध्ये?
मस्त, एकदम मजेशीर आपली ट्रिप चाललेली आहे.
हो, अजून
हे अध्यक्ष आहेत जितेंद्र पाटील आणि इथे बघा हे विशाल पाटील, हे
खजिनदार, खजिनदार.
उपाध्यक्ष तिकडे तिकडे.
चला तर आपली ट्रिप मस्त एन्जॉय करूया. तर आपली ट्रिप आता मस्त एन्जॉय करूया.
सो आता आम्ही उतरले आहेत, गगनगिरी महाराजला चाललेले आहेत. तर बस पार्किंगला लावलेले आहेत आणि मुलं अगोदर गेले आहेत पुढं, मी पण चाललेलो आहे. दाखवतो तुम्हाला लुक. तर मित्रांनो, गगनगिरी महाराज च्या ठिकाणी पण पोहोचलेले आहेत. हे बघा भोजनी. तर आमचं दर्शन झालेलं आहे. हे बघा, एवढी मोठी बिल्डिंग आहे बघा.
नवीन
गगनगिरी महाराजचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. आता आम्ही चाललेलो आहे थेट एकविरेला. आमचे आचार्य आहेत, गावाचे सरपंच आलेले आहेत
नमस्कार. आणि त्यांचे बॉडी
आणि बहुमताने भाऊला पास करा. तर आता आम्ही निघालेलो आहे पुढच्या वाटचालीला, पुढच्या मंदिरात.
सांग, हे माझे दोन बॉडी गार्ड आहेत.
अरे माझे दोन बॉडीगार्ड आहेत, हे बघा.
तुला ज्याला तीर्थ
काढला फोटो तुमचा, मंग पाठवतोय.
लागेल 5,000 रुपये.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आहेत नारायणी धामला. तर आपले बसवाले आहेत बंटी दादा, आमचे माझे क्लासमेट, वर्गमित्र, पाचवी पासून, पहिलीपासून ते आम्ही नववी पर्यंत एकत्र आहेत. तर आमचे मित्र आहेत खास. तसेच तुम्हाला आमचे ड्रायव्हर पण परत दाखवतो. तर आमचे ड्रायव्हर आहेत ते एक नंबर आहेत आणि त्याच्यासोबत आमचे जे क्लीनर आहेत ते सर्वात छान आहेत.
हा चालेल ना.
आता का दुसरा बाबू भाई जो हमारा ड्रायव्हर है. हान वाजवून दाखवतोय होय बंटी बाबू, हान वाजवून दाखवतोय आपल्याला.
रस्ता जाऊनच दाखवला ना इकडे त्याला मारला ना साहेबांनी दाखवलं. तो रस्ता आहे ना, इकडे येऊन जाऊन दाखवलाय त्याला मेंढर येऊन येत बघ, त्यालाच मारलं. जाऊन ये रोड. पायाला मारला ना. मारला.
तर आता आपण चालले आहोत श्री नारायणी धामला. आपली गाडी पोहोचलेली आहे.
आमने तुला घेऊन काय करू? तर मित्रांनो, आपण पोहोचलेले आहेत आपल्या बंगल्यावर. हा बघा, चला तर आपण मध्ये जाऊया. मुलं काम करायला लागलेले आहेत सर्व काय काय. तर हा आहे बंगला. बंगल्याच्या साईडला स्विमिंग पूल आहे, तो तुम्हाला दाखवतो.
तर हा स्विमिंग पूल आहे आणि वरती पण रूम आहे. चला मध्ये जाऊया आपण.
चला इंटरव्ह्यू टाका चला.
हा हॉल आहे मित्रांनो, चांगला बंगला आहे मस्तपैकी. टीव्ही लावलेली आहे, चालू आहे टीव्ही. देवीचा मूर्ती आहे. पुढे जाऊया. ह्या साईडला किचन आहे मित्रांनो. तर आपण दुसरा रूम आहे तिकडे जाऊया. तर हा पहिला रूम आहे इकडचा. सर्व बॅगा वगैरे मित्रांनी ठेवून दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर अरे अरे ती या साईडला वॉशरूम आहे आणि ह्या वरती दोन रूम आहेत, पण त्याच्यातला एकच घेतलाय. तर हा वरचा रूम आहे. तर हा एक रूम आहे मित्रांनो आणि ह्या साईडला गॅलरी आहे. तर हा रूम आम्ही बुक केलेला आहे मित्रांनो. आता जेवण वगैरे करावलेलं आहे. आता आम्ही पोहोचलेले आणि जेवणाची सोय आमची चालू आहे मित्रांनो. त्याच्यानंतर 5 वाजता आम्ही जाणार आहे आईच्या दर्शनाला. तर आम्ही व्हेज आणि एक नॉन व्हेज बनवलेलं आहे. सामान काढायला आहेत सर्व. ते काम चालू आहे इकडे. ते आजचे शेफ आहेत, तुम्हाला बघायला मिळतील. रतन पाटील. काय बनवायला आलाय तुम्ही? काय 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 काय? मुशी घासपूस. हे नवीन आयटम दिसतो, मुशी घासपूस. मसाले भरावले तिकडे सर्व.